बब्या शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, स्वामी आणि बाब्या पळाले आणि गाडी एक नंबर केली, त्या दिवशी चोराड्यात पण नंबर केला, काय सांगाल आता बाब्याबद्दल, कसा आहे काय नेमका पळायला?
पळायला बैल एक नंबर आहे, दोन्ही बाजू दोन्ही खांदी पळतो, आतनं बाहेरनं पळतो, दोन्ही खांदी.
हा हा हा.
त्याचा पळ अतिशय छान आहे.
अं, आज स्वामीवर कसं काय नियोजन झालं होतं काय? स्वामी पण एक नामवंत बैल.
हो, नवीन ते आमच्या भावाने आणि आणि कोरेगावचे ते हे आहेत वैभव शेठ.
हा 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 त्यांनी केलं होतं का नियोजन? गाडीला कसं गटाला काय म्हणले डॉक्टर ड्रायव्हर, कसं स्पीड लागलं काय?
गटाला स्पीड चांगलं लागलं होतं गाडी.
हा हा गटातच बघलं होतं, काहीतरी गाडी करते आज
हो, गटातच हो. ड्रायव्हर बोलले गट एक एक करते म्हणून ड्रायव्हर बोलले.
होय का? कसं आहे नेमकं स्पीड कसं आहे बाबाला, पळाय कसं आहे बैल?
बैल खालून वरपर्यंत स्पीड आहे.
हा पहिल्यापासून का?
हा, तोंडावर जादा पळतो, जास्त पळतो.
तोंडावर जास्त का? कुठं कुठं असं तुमच्या आठवणीतलं मैदान कुठलं आहे काय बैलाचं?
बैलाचं आहे का दुसरं का
हो, आठवणीतलं एखादं मैदान तुमचं की नव्हतं वाटत म्हणजे तिथं बैलांना करून दावलं.
ते दुसऱ्या बैलात होतं पैसे स्टेशनला.
हा तिथं बैलांना करून दावलं होतं का?
पैसे स्टेशन हो
तुम्ही काय म्हणला मग बैलाला माणसं नाव ठेवायची का ती बैलाला?
हो, नाव सर नाव की पाय गुणाला बैल हे आहे, कोटा आहे.
काय म्हणायची नेमकी?
पहिलं पहिलं मैदान होतं, घरच्या गाईचं आहे, घरच्या गाईचं आहे, पहिलंच मैदान होतं आणि आम्ही मैदानाला चाललो होतो.
काय म्हणजे काय नेमकं झालं होतं का बैल आणल्यावर? हा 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 अरे म्हणजे माणसानं वाटलं की पहिलंच मैदान असं घडलं होय.
टेम्पोवरून मी पडलो, टेम्पोवर ड्रायव्हरचे थोडे पहिलं असं घडलं, त्यामुळे माणसं नावं ठेवत होते.
तुमचा विश्वास काय होता बैलावर?
बैला विश्वास होता, एवढी मेहनत घेतली होती ना, मेहनतीचं फळ मिळणार ही शंभर टक्के आम्हाला खात्री होती.
हा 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 आणि बैल पळाला आहे का नाही?
ती करून दावलं बैला. बैल पहा,
अं, शेठ काय सांगाल बैलाबद्दल?
बैल चांगला आहे, काय दोन्ही खांदी पळतो, आतून खोंड बाहेरून कुठल्याही खांदी कसा पण येऊ द्या, रीतसीर पळतो.
हा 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 बैल पळतो आहे ना? स्वामींनी पळवायचं डोक्यात नियोजन होतं.
नाही का, दोन तीन दिवस झाले चाललं होतं आमचं, पण काल मग केला आम्ही.
हम्म. आता मोठं मोठे हिंद केसरी अड्डा आलेत, कसं कसं नियोजन कसं राहील बाबाचं काय?
अजून दात लावाय चार पाच महिने गेले तवर आदतलाच पळवणार, आणि जेव्हा दात लावल तेव्हा येईल.
म्हणजे त्या पुसेगावच्या अड्ड्यात शंभर टक्के दिसेल ना बाबा?
हम्म, पुसेगाव दिसेल.
तोपर्यंत बरंच गुलाल होतील आहे का नाही?
हो, तोरण बरोबर.
नेमकं पळाय कसं आहे खालना पुढेपर्यंत तुम्ही काय सांगाल बैल कुठे जास्त स्पीड लावतो काय?
निकालाच जास्त स्पीड असते त्याचा.
हा गाडी ओढतो का बैल?
हम्म. निकाला गाडीत गाडी पळत असली की त्यांना निकाल घेतला समजा.
आज सेमीला वळलं होतं का? ड्रायव्हर म्हणत होता का सेमीला गाडी काहीतरी करते सेमीतच?
नाही, सांगितलेलं आधीच, आणि आम्हाला गॅरंटी होती लागणार गाडी.
हम्म हम्म एकच करणार याची पण गॅरंटी होती आज.
हम्म. हम्म, एकच करणार गाडी.
बाब्याबद्दल काय सांगाल?
बब्याबद्दल काय, आम्ही जिथं राहिलो तिथं आम्ही एकच करतो.
अरे वा, म्हणजे बैल जसं काढेल तसं नंबर आहेच बैल म्हणताय का तुम्ही?
जिथं आम्ही राहिलो ना तिथं आमच्या एकची एकचीच खुटी असते.
हा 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 म्हणजे कसं कसं हो, किती दुसऱ्या फरकानं पळवतो तरी बैल?
हा, यात काय अपील नाही.
आता काय नाही, दोन तीन दिवसाच्या फरकानं बैल पावडो आम्ही. का तर याला अवताला हाणतो घरी.
म्हणजे प्रॅक्टिस बी चालू असते ना?
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.